शीळ मुंब्रा आणि कळवा परिसरातील अनधिकृत इमारतींना नवीन वीज जोडणी देण्यात येणार नसून असलेल्या जोडण्याही खंडित करण्यात येणार असल्याचं टोरंट कंपनीनं जाहीर केलंय. त्यामुळे या परिसरातील अनधिकृत इमारतींमधील रहिवाशांचं धाबं दणाणलंय. न्यायालयीन आदेशाच्या अनुषंगानं ठाणे महापालिका आयुक्तांनी टोरंट पॉवर आणि महावितरण यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. कोणत्याही अनधिकृत इमारतीला नवीन वीज जोडणी देण्यात येऊ नये. ज्या इमारतींना कायदेशीर मान्यता आहे त्या इमारतींनाच नवीन वीज जोडणी देण्यात यावी अशा सूचना करण्यात आल्या आहेत. या सूचनानुसार टोरंट पॉवर कंपनीनं जे बांधकाम ठाणे महापालिकेनं बेकायदेशीर घोषित केलंय त्यासाठी नवीन वीज जोडणीच्या अर्जांना नकार दिला जाईल. अशा इमारतींना आधीच वीज जोडणी मिळालेली असेल तर ती सेवा खंडित केली जाऊ शकते. टोरंट कंपनीच्या या कठोर भूमिकेमुळे शीळ मुंब्रा आणि कळवा भागात अनधिकृत इमारतींमध्ये दिलेल्या वीज जोडण्या खंडित करण्याची कारवाई करण्यात येणार असल्यानं सर्वसामान्य रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तर सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामधारकांचंही धाबं दणाणलंय.